तर नक्कीच आज ना उद्या त्याची दखल घेतली जाते. आणि कोठडे साहेब ज्युरी होते म्हणजे मला नक्की खात्री आहे की ते खूप निष्पक्ष असं परीक्षण ते करतात आणि त्यांचा फिल्मचा अभ्यास खूप आहे आणि माझे खूप जुने मित्र आहेत. त्यामुळे त्यांनी ज्या फिल्म निवडल्या त्या मी दोन तीन ज्या बघितल्या त्या मला आवडल्या, छान होत्या. त्याच्यातली दळणही इंटरेस्टिंग होती आणि जी भट्टी होती तीही मला खूप आवडली आणि चांगली फिल्म केली. मला भट्टी छान वाटली, विशेषतः सगळ्यांचा अभिनय आणि ज्या संयत पद्धतीने सगळं केलं, तर तुमचं कौतुक आणि चांगलं व्हायला लागलंय. आणि जे विषय खरं तर यायला पाहिजेत आणि लोकांसमोर मांडले पाहिजेत. आणि माझा नेहमी हट्ट असतो की चित्रपटानं किती बिझनेस केला, किती करोड कमवले याच्यापेक्षा माणसांच्या मनात काहीतरी प्रश्न उपस्थित केला का, चर्चा उपस्थित केली का आणि आपण जगण्याला काहीतरी आकार देण्याचा प्रयत्न केला का, हे लय महत्वाचं आहे. आता अलीकडे खूप इतकं रंगीत रंगीत हिरो येतात.